नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव, यवतमाळ तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, पारशिवनी काटोल तूर बाजारभाव, दुधनी तूर बाजारभाव, दर्यापूर तूर बाजारभाव, जालना तूर बाजारभाव, अकोला तूर बाजारभाव, मलकापूर तूर बाजारभाव, लातूर तूर बाजारभाव, हिंगणा तूर बाजारभाव, हिंगोली तीर तूर बाजारभाव. महाराष्ट्रात महत्त्वाच्या तूर मार्केटमध्ये आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे. अकोला तूर मार्केटमध्ये सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी साठ रुपये ते सत्तर बहात्तर रुपयापर्यंत तुरीच्या बाजारभावाची अपडेट आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. यात सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी तुरीचा बाजारभावाचा अपडेट जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे, कारण का सरकार तुरीच्या हमीभावाने आता लवकरच खरेदी करणार आहे. नाफेड अंतर्गत तूर खरेदी होणार आहे. तसेच महाराष्ट्रातील व्यापारी वर्गाने सुद्धा आता तुरीच्या खरेदीमध्ये मोठा भाग घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया अशा परिस्थितीमध्ये इथून पुढे तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक दर आपण जाणून घेणार आहोत. अकोला तूर मार्केट पाचशे त्रेपन्न क्विंटल अवकाळले सरासरी दर जो आहे सहा हजार ते सात हजार तीनशे पाच रुपये. अकोला तूर मार्केट सरासरी दर साठ ते त्र्याहत्तर पॉईंट झिरो पाच. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट जर बघितला तर अकोल्यानंतर नागपूर तूर मार्केट दोनशे पन्नास क्विंटल अवकाळले सहा हजार तीनशे ते सहा हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते एकोणसत्तर पॉईंट आठ रुपये बाजारभावाची अपडेट आहे. अमरावती मार्केट सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटल अवकाळले सहा हजार ते सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर साठ ते एकोणसत्तर पॉईंट पाच रुपयापर्यंत अमरावतीचा बाजारभावाची अपडेट आहे. कारंजा मार्केट दहा एक हजार क्विंटल अवकाळले सहा हजार तीनशे ते सहा हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते एकोणसत्तर पॉईंट आठ रुपये. कारंजा तूर market latest update rate. Daryapur market सहाशे पन्नास क्विंटल अवकाळले सहा हजार ते सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दर्यापूर तूर मार्केट आजचा लाईव्ह मार्केट रेट साठ रुपये ते सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव. लातूर मार्केट तीनशे पन्नास क्विंटल अवकाळले पाच हजार ते सहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट सरासरी दर जो आहे पन्नास ते सत्तर रुपयापर्यंत लातूर या ठिकाणी. तसेच महाराष्ट्र इतर ठिकाणी कारंजा सहा हजार आठशे ते दोन हजार सहा हजार नऊशे रुपये, वरुड राजुरा सहा हजार पाचशे नव्वद ते सात हजार रुपये, लातूर सहा सातशे सहा सात हजार रुपये, अकोला सात हजार ते सात हजार तीनशे रुपये, नागपूर सहा सहाशे ते सात हजार रुपये, मेहकर सहा हजार चारशे रुपये, सिंधी सेलू सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट तूर अपडेट रेट आपल्याला.